बुलढाणा जिल्ह्यात पालकमंत्री व सहपालक मंत्र्यांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या डीपीसी बैठकीदरम्यान शिवसेना उद्धव गटाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली. शेतकरी कर्जमुक्ती आणि मदतीच्या मागणीसाठी पदाधिकाऱ्यांनी बैठकीत घुसण्याचा प्रयत्न केल्याने खळबळ उडाली. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी प्रश्न पुन्हा एकदा आंदोलनाच्या माध्यमातून प्रखरपणे समोर आले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री आणि सहपालक मंत्र्यांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीची बैठक सुरू होती. यावेळी उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेने शेतकरी कर्जमुक्ती आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळावी या मागणीसाठी मोठे आंदोलन छेडले. बैठकीत घुसण्याचा इशारा आधीच देण्यात आला होता आणि आज प्रत्यक्षात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पदाधिकाऱ्यांनी घोषणा देत गेटवर चढून प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत आंदोलकांना थांबवले. त्यामुळे गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली असली तरी मोठा अनुशासन भंग टळला. याप्रसंगी राज्य प्रवक्त्या जयश्री शेळके यांनी आंदोलनातून शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना न्याय मिळावा अशी मागणी केली. तर जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत यांनी प्रशासनाने शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे तातडीने लक्ष देण्याची गरज असल्याचे सांगितले. शेतकऱ्यांच्या मदतीबाबत पुढील काय निर्णय होणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.